पिंपळनेरमध्ये आज कडकडीत बंद आपल्या मुलासोबत गावी जाण्यासाठी निघालेल्या एकोणचाळीस वर्षीय हो महिलेवर बलात्कार करण्यात आल्याच्या घटनेने पिंपळनेर शहरासह धुळे जिल्हा आधारला आहे पीडित महिला आदिवासी समाजाची असल्याने आदिवासी समाजातील सर्वच संघटनांनी पिंपळनेर शहर बंदची हाक दिल्याने त्यांना पिंपळनेर येथील व्यापाऱ्यांनी देखील पाठिंबा दिल्याचे बघायला मिळाले त्यामुळे आज आदिवासी समाजाने मुख आक्रोश मोर्चा काढला पिंपळनेरमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला तसेच बलात्कार करणाऱ्या नराधमांविरोधात कडक कारवाई करा अशी मागणी यावेळी समाज बांधवांनी केली आहे दरम्यान डीवाय एस पी साजन सांगितले की घडलेली घटना अतिशय निषेधार्ह असून या घटनेचा त्वरित पाठपुरावा करण्यात आला पीडित महिलेने पोलिसात तक्रार नोंदवल्यानंतर काही तासातच ता आरोपींना बेड्या ठोकल्या असून त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले आहे तीनशे शहात्तर ड त्याचप्रमाणे अट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे गुन्हा दाखल झाल्याबरोबर पोलीस विभागाने ह्या गंभीर गुन्ह्याची अतिशय तत्परतेने आणि तात्काळ दखल घेऊन आरोपी एक तासाच्या आत अरेस्ट केलेले आहेत आरोपींचं पी सी आर घेण्यात आलेलं आहे आणि आरोपी सध्या पी सी आरमध्ये आहे सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः डी वैसपी साजन सुनावणं करत आहे आणि अतिशय महत्त्वाचे एव्हिडन्स आपण त्यामध्ये प्राप्त केलेले आहेत त्याप्रमाणे ह्या असल्या प्रवृत्तीच्या लोकांवर अतिशय कडक कारवाई होईल आणि कडक शिक्षा त्यांना मिळेल असं पोलीस प्रशासनाकडून प्रखरतेने आणि अतिशय तत्परतेने कार्यवाही सुरू आहे साहेब अशा घटना घडून यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने खबरदारी म्हणून काही आवाहन करण्यात येणार आहे मी समाजबांधवांना आणि इतर जे काही सर्वसामान्य जनता आहे यांना ह्या अनुषंगाने जर समजा काही असं तुम्हाला वाटत असेल की इथे वाईट प्रवृत्तीची लोकं राहत आहेत वाईट प्रवृत्तीची एखादा गुन्हा घडण्याची शक्यता आहे किंवा काही घटना घडण्याची शक्यता आहे तर अशा वेळेला आम्ही सर्वसामान्य जनतेला आवाहन करू इच्छितो की तात्काळ पोलीस यंत्रणेला कळवायचं आहे कोणत्याही संदर्भात न घाबरता तुम्ही पुढे या आ, काही घटना घडण्याच्या आधी प्रिकॉशनरी मेजर्स आपण घेऊ शकतो आणि त्यांच्यावर कारवाई करू शकतो आणि घटना होण्यापासून वाचवू शकतो तर कृपया पोलिसांना ह्या संदर्भात काही माहिती कळवणं अपेक्षित आहे तर निश्चित आपण निर्भयपणे माहिती पोलिसांना कळवावं अशी मी स सर्व जागृत नागरिकांना आवाहन करतो लोकनायक न्यूज